हॅलो शेतकरी बंधूंनो, पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. आता काही जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आणि काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये काही भागामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये अत्यंत जास्त भागामध्ये पावसाला जोर वाढणार आहे. हे अंदाज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो महाराष्ट्राची सर्वात मोठी बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये काही जिल्ह्यामध्ये पाऊस कोसळणार आहे, काही जिल्ह्यामध्ये हलका ते मुसळधार पाऊस होणार आहे, काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे. चला बघूया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याची नावे लक्षात ठेवा. तर शेतकरी बंधूंनो, या काही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाचे दमदार आगमन होणार आहे. औरंगाबाद, जालना, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, परभणी, जिंतूर, नांदेडच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला आज मध्यरात्री किंवा उद्या दुपारनंतर दिसू शकतो. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस आणि दुपारनंतर पावसामध्ये वाढ होईल उद्या. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधू. शेतकरी बंधू, बातमी अशी आहे की चिखली, अकोला, करंजा, यवतमाळ, वाशिम, पुसद, आर्वी, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया संपूर्णच विदर्भ बघितलं तर काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज मध्यरात्री दिसेल. उद्यापासून पावसामध्ये वाढ होत होत दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस दिसू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे धुळे, पारोळा, जळगाव, मालेगावच्या परिसरामध्ये, चाळीसगावच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज मध्यरात्री दिसेल आणि पावसामध्ये उद्या वाढ होऊ शकते. तर शेतकरी बंधूंनो, नाशिक, इगतपुरी, वाडा, जुन्नर, अहमदनगर, सोलापूर, सांगली, सातारा, कराड, विटाच्या परिसरामध्ये अत्यंत तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि दौड दौड जुन्नर, खोपोली, मुंबई, पालघर, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये अत्यंत कोकणपट्टीमध्ये पण मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमात लगेच. Bye bye.